कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? अहो जंगी तयारी चालू आहे ना गावाला जायची आपल्या नवीन घरासाठी. अहो ही ही कसलं सामान म्हणजे, अहो गावाला वायरिंगचं काम चालू आहे ना, अहो इलेक्ट्रिकचं व त्याच्यासाठी कारभाऱ्याने ठाण्यावरूनच पाठवलं. कसलं त्यांच्या डोक्याला ताप होऊन बसलाय. कामावरून धावत पळत आले, उन्हात अन्नाचे परत ठाण्याला गेले तिकडं. अहो 40,000चं सामान, मला तर बिन लाईटीचा करंटच लागला बाबा. 40,000 म्हणल्यावर मी म्हणलं का हो एवढं महाग? म्हणतात अगं गावाला घेतलं असतं ना सामान तर आपल्याला 50-60 हजार खर्च झाले असते, इथं घेतल्यामुळे आपल्याला होलसेलमध्ये 10-20 हजाराचा फरक पडला आहे ना. म्हणलं ठीक आहे, मग जरा धावपळ झाली तर चालते ना, चार पैसे कुठं वाचते ते तेवढंच बघायचं. आणि एकतर एवढा पाण्यासारखा पैसा घराला जातोय. आणि आपल्या बारके सासूचे मित्रमंडळी बघा कशी लुडबुडू हलतात आहे सामान सगळं वर खाली ठेवायला. एकतर एवढं जड होतं ते सामान, बॉक्समध्ये सगळं छोट्या छोट्या बल्ब बिल्ब क्लिपा बिपा सगळं काय भरून आणलं होतं. मी पण म्हणलं जरा मदत करावी. तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घराचा दरवाजाच फक्त एक 70,000 आहे, असं दोन फ्रंट दरवाजे आहे ते. मग काय किती पैसे गेले तुम्हीच मोजा. मग जरा कड्या पण चांगल्या लावल्या पाहिजेत ना. मग हे बघा 2-3 हजार, 3 हजाराचं काहीतरी नुसत्या कड्याचं आहे त्या आतनं बाहेरनं, अशा दोन कड्याचा सेट घेतलेला आहे. सगळं सामान बघा छोटं मोठं इलेक्ट्रिकचं सगळं सामान आम्ही आदल्या दिवशी ट्रॅव्हल्सनं पाठवलं आणि आम्ही दुसऱ्या दिवशी निघणार होतो.
चलो गाव.
पहिला स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि घरातनं पाय पाड टाकला बघा. असली सुटकेस आपल्या सर्वसामान्य माणसांच्या घरात बघायला भेटतेच भेटते. तर त्यात आमच्या सासूबाईच्या लग्नातली पण आहे व. आपल्या बारक्या सासून बघा मित्रमंडळीला टाटा बाय बाय केलं. आईच्या गावात शेवटी दिवस उजाडला, आम्ही गावाला चालले चक्क, लय मज्जा करायची आहे मला. म्हणले एवढं सामान घेतले तरी काय आपल्या दक्षिण बघितलं तर अभ्यासाच्या म्हणजे शाळेच्या बॅगेत चक्क फुटबॉल भरून घेतला खेळायला. काय म्हणायचं राव बाबा ह्याला. शेवटी आमची ज्योतिर्लिंग आली बाबा. नमस्कार घालिंग लोटांगण केलं बघा जायचं म्हणून. कोण काकुडा माकुडा ड्रायव्हर होता काय माहीत, बसून पण दिलं नाही. एक तर वरच्या सीटवरती चढायचं होतं, माझं टकूर आपटलं ना त्या टप्पाला. थांब तुला पुढच्या वेळेला बघतोच होतो तो कोण. अहो पण नशिबातच नाही ही विंडो सीट. ही बारकी सासूबाई आले ना माझ्या जन्माला. गाडीत बसलो नव्हतं तवर ड्रायव्हरनं लगेच गाडी हलवली. लय गडबड झाली बघा गाडीत बसताना. पण एवढं सगळ्यांच्या तोंडावर खुशी होती ना. आम्ही तर नुसता अर्धा तास गप्पाच मारत बसलेलो बाहेरचं बघत बघत. अहो गाडी पूर्ण मोकळी होती. अहो कुठल्या तरी शेडगेवाडी फाट्यावरच्या माणसांनी 15-16 जणांनी फॅमिलीवाल्यांनी पूर्ण गाडीच बुक केलेली. त्यात आम्ही 2-3च वेगळ्या शिट्या होता आणि त्यात गरम होत होतं ना, म्हणून कारभाऱ्यांनी बाकी सगळ्या शिट्यावरच्या खिडक्या खोलून टाकल्या. काय हवा यायला लागली, हा हा AC पण फेल, नुसतं गारगार वाटत होतं एरोप्लेन निघाल्यासारखं.
कोपरखैरणीत मला माझी बहिणाबाई आणि तिचं कारभारी भेटायला आलेलं. अहो, तिला पण काही काही सामान गावाला पोस्त करायचं होतं हो. तिला दिले तुळसणमध्ये आणि मग ती तिचं का सासरी बुवा उंडाळ्यात येणार होतं सामान न्यायला. अहो, चटणी बटर बिटर असं काहीतरी खायला दिलेलं. तर माझ्या सोनुलीनं मला बटर आणलेलं आणि आईस्क्रीम पण खायला आणलेलं. आणि बघा स्वामीनं बघा आशीर्वाद दिलेला आणि कुलदेवतानं पण आशीर्वाद दिलेला. ही आमची भेंडी कोपऱ्यात रुसून बसलेली. उठ बया, भूक लागली म्हणून तिला उठवलं. अहो, जेवायचं टायमिंग झालेलं. मला ढाब्यावरचं जेवण नाही आवडत, काय पण टेस्टी बेस्टी नसतं. सगळ्यात भारी घरनं जेवण करून आणलेलं बघा. आणि त्यात प्रवासात असताना ना मला असं उरळी करूनच चपाती खायला आवडते. अशी दाबून तिघांनी खाल्ली ना, डायरेक्ट सकाळीच जाग उघडली बघा. उंडाळ्यातच उठलं. जेव्हा बहिणीच्या सासऱ्याने फोन केला तेव्हाच आम्ही उठलो बघा. आणि हे बघा आपल्या उंडाळ्याचं कॉलेज. अहो, सकाळची झोप उघडली ना, असलं भारी वाटलं ना खिडकीतनं बाहेर बघायला. च्या आईला मला वाटलं एवढी Nilam Kumbhawade सेलिब्रिटी आल्या म्हणल्यावर ना आमच्या वाडीतली माणसं ढोल बँजो पथक घोडागाडी रथबीत घेऊन येतील. काय नाही, इथं आमच्या बारके सासून उतारल्या उतारल्या उलटी केली. आम्हाला ज्ञान सत्कारासाठी कोण आलेलं? आमचा गणराज व आमचा गण्या न्यायला आलेलं व आम्हाला. घे म्हणलं, सत्कारासाठी आले तर आमच्या बॅगा पण घे. त्यानं बॅगा उचलली, दमलं बुवा, ते पण जमलं. व्हिडिओ काढायच्या नादात हे तिघं गेले फुडून. एवढं खुश झालेलो ना गावाला पोचलो म्हणून एकटंच पळत होतो. गण बघा वालं ममई ममईवालं कितलं का आमचं नवीन घर. तुम्ही ह्याचीच वाट बघत होता ना, नीलम नवीन घराचा व्हिडिओ कधी करते. अहो, तुमच्यापेक्षा जास्त मीच एक्सायटेड आहे. बघू शकता किती खुश झालेलं, असं वाटत होतं हवेतच उडते बघा. दाखवतो पहिल्यांदा घरी पोचायच्या अगोदर तुम्हाला आमचं नवीन घर दाखवतो. हे बघा सिड्या बनवायचे चालेल, स्टाईला उद्या लावणार आहे त्या. पाणी मारून झालेलं, पाट पाट धीर आमचं पाणी मारून गेलेलं होतं. अहो, अजून फरशा बिरशा स्टाईल सगळं लावून झाले, ती फिनिशिंग बाकी आहे हो. ती शायनिंग बिनिंग काहीतरी मारतात ना, ती बाकी आहे. बारकी सासू खुश झाली घर बघून.
शपथच एवढा मोठा स्पेस. अरे हे कशाला अजून इकडं? इथं देवघर असं.
चला तर मंडळी घर दाखवते, कुठं काय होणार आहे ते दाखवते. एवढी खुशी होती ना, त्या हातातली बॅग पण काढून ठेवायचं मला भान नव्हतं. इथं आमचं देवघर येणार आहे. आणि हे बघा वायरमॅननं सगळं म्हणजे कारभाराच्या मित्रानं सगळं इलेक्ट्रिकचं काम करून ठेवलेलं होतं. इथं सीडीमध्ये ठेवले हो. आता उद्यापासून कलरिंगचं काम पण चालून ठेवणार होते ना, मग कलरिंग करायला डबे आणलेले. ही बघा पोरी करायला मेकअप करायला कसं मेकअप हत्यार असतं, हे तसं घराचं हत्यार आहे. काय चमकतात आहे बघा, स्टाईल आहे. शेवटी नीलमची चॉईस आहे ना किचनची. अहो, बायकांचं आयुष्य किचनमध्ये जाणार तर त्यांच्या आवडी निवडी तर लक्षात नको ठेवायला. इथं भांडी घासायची, इथं भाकऱ्या थापायच्या, एवढ्याच डोक्यात विचार चालले होते माझ्या.
हे दाखवा हे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. काय?
सॉरी बरं का मंडळी, माझा आवाज व्यवस्थित येत नसलं तर. अहो तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला रानात येऊन बसले, मग काय मागणं हवा काय वादळ सुटले म्हणून हवेचा आवाज जास्त येते. इथं कारभारी पण व्हिडिओ करण्यात दंग होते. शेवटी भानावर आलं, माझं डोकं ठिकाणावर आलं आणि मी पर्स बाजूला ठेवली. आता तुम्हाला तर माहिती आहे आमची साईट आणि आमच्या दिराची साईट सेम सेम बांधले ना, काही फरक नाही, तरी पण तुम्हाला दाखवतो बघा. ही आमच्या भाऊंच्या बाजूची बेडरूम आणि किचन, आणि वरती बेडरूममध्ये पण माळा ठेवायला केलेला आहे आणि किचनमध्ये सुद्धा माळा ठेवायला केलेला आहे. छोटं मोठं सामान सगळं ठेवायला केलेलं आहे, काही सुद्धा फरक नाही आहे. आणि किचनची दिशा बिशा सगळं सेम आहे, म्हणजे काडी मात्राच्या दोघांच्या घरामध्ये असं काही फरक नाही. आणि हॉल आम्ही कॉमन ठेवलेला आहे, हॉलमध्ये भिंत नाही घातलेली आहे, तेवढा बघा आम्ही कॉमन ठेवलेला आहे. राहणार तर एकाच ठिकाणी आहे, पण तरी पण दोघांच्या नावाचं घर बांधून ठेवलेलं आहे हो. आता तुम्हाला वरचा माळा दाखवतो, दोन्हीकडं दोन सीड्या आहेत. आता एका सीडीवरनं चढणार आणि दुसऱ्या सीडीवरनं उतारणार आहे. वर काय एवढं खास नाही केलेलं आहे, फक्त माळा म्हणजे सामान ठेवायला, लाद्या बिद्या काय लावलेलं नाही. अहो कोबा ठेवला आहे, नॉर्मली कोबा. आणि माझ्या उंचीचं नाही बघितले बघा ना कसं काय राव, एवढी मोठी सून आणली 5 फूट 7 इंचाची, जरा उंचीचा गॅलरी बनवायची ना, अहो बसून बघायला लागते. पण काय पण म्हणा, आमच्या गॅलरीतनं सीन एवढा भारी दिसणार आहे पावसाळ्यामध्ये, एकदम रावसच दिसणार आहे. पहिला पाऊस पडला का नाही तुम्हाला आमच्या गॅलरीतनं सीन दाखवतो बघा. ओ आमची वाडी आहे ना डोंगराच्या कुशीत आहे, चारी बाजूनं डोंगर आहे, त्यामुळे ना आता उन्हाळा असल्यामुळे सगळं सुकले ना, पण पाऊस पडला ना अशी हिरवळ दिसते ना. अहो पिक्चरमधला 3D प्रिंटिंगमधलाच पिक्चर दिसतो आमच्या गॅलरीतनं, घरातनं कुठनं पण खिडकी बिडकीतनं लय भारी दिसतो बघा. आत्तापासून झाडांची तयारी लावली पाहिजे केलेली आहे. आंब्याचं झाड लावलंय, 2 नारळाची झाड लावले, शोचं झाड लावलेलं आहे, अहो लिंबाचं झाड पण उगवलंय आमच्या घराच्या मागं.
भेटायला आला.
सेलिब्रिटी झाले ना Nilam तुमची, म्हणून भेटायला कावळा आला. बघितले का पॉप्युलरिटी Nilamची? मग काय विषय काय हार्ड आहे हार्ड. अहो ही आमची होणारी नवरी बाई आहे म्हणून लाजून घरात पळाली. मग काय आमच्या घरात नुसता राडाच आहे, लग्न पण नाही आणि पूजा काय पूजा पण नाही, विषय संपला.